नमस्कार शेतकरी बांधवांनो, राम राम. मी तुमचा आवडता विकास हायटेक नर्सरी बोलतो सुहास. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता की वातावरणामध्ये आता चांगलाच बदल झालेला आहे. म्हणजे वातावरणाचा हळूहळू पाऊस चालू आहे, म्हणजे मान्सून थोडक्यात चालू झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता की आता शेतकऱ्यांपुढे अनेक प्रश्न असतील की आता येणाऱ्या पावसाळ्यामध्ये कोणत्या पिकाची लागवड करायची, तर प्रमुख पीक कोणतं, ही सर्वात महत्त्वाचा विषय आहे. पण बरेच शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आता जास्त पैसा कमवायचा असेल, जास्त फायदा कमवायचा असेल तर नक्की तुम्ही झेंडू पिकाकडे वळू शकता आणि झेंडू पिकातून तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता की आता आपण येणाऱ्या दसरा दिवाळी असेल किंवा गणपती असेल या काळामध्ये फुलांना मागणी चांगली राहणार आणि त्यातल्या त्यात ड्रीम येलो व्हरायटीला ही मागणी देखील चांगली राहणार आहे आणि दर देखील तेजीत राहणार आहे. कारण की शेतकरी बांधव पाहू शकतो की आपण श्रावण, गणपती, दसरा हे सीझन आपल्याला जे सणवार आहेत हे येतातच, पण ह्या वर्षी नवीन ऍड म्हणून ह्या वर्षी पाहू शकतो की आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन लागतात आणि इलेक्शन म्हणलं की त्याला फुलांची मागणी आली, मग त्यात वेगवेगळ्या फुलांची असेल, ऑरेंज असेल, येलो असेल, फुलांची मागणी चांगल्या प्रकारे राहते आणि त्यामुळे यंदा शेतकरी बांधवांना तुम्हाला यंदा सुवर्ण संधी आहे पैसे कमवायची. पण कारण की जर आत्ता लागवड झाल्या तर नक्की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये फुलाची मागणी चांगली होणार आहे आणि फुलांचा दर देखील चांगला तेजीत राहणार आहे. जे कोणी शेतकरी बांधव तुम्ही झेंडू लागवड करू इच्छिता ते शेतकरी बांधव नक्कीच एक वेळ विकास हायटेक नर्सरी तुंग, विकास हायटेक नर्सरी आळेफाटा इथे अवश्य भेट द्या. तुम्ही पाहू शकता की या आमच्या विकास हायटेक नर्सरीमध्ये गेली 27 वर्ष झालं एकसारखी रोपांची क्वालिटी असेल, ग्रीनरी असेल आणि चांगल्या प्रकारचे स्टंप असेल, चांगल्या प्रकारची मुळे असेल, आता उत्तम दर्जाची क्वालिटीची रोपं 27 वर्ष देतात आणि तेच विश्वास आम्ही गेली 27 वर्ष संपादन केलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी देखील पसंती विकास हायटेक नर्सरी चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही आमच्या विकास हायटेक नर्सरी चांगल्या म्हणजे ऑर्डर सेट कंपनीच्या ड्रीम येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, शुभ ऑरेंज असेल, त्याचबरोबर नवीन आमच्या एखादा आकाश ऑरेंज असेल, त्याचबरोबर आपण येलोमध्ये नवीन व्हरायटी लॉन्च केलेली आहे ती क्रांती येलो असेल, ही शेतकरी बांधव तुम्हाला नक्कीच फायदा देऊन जाणार आहे, यातून पैसा चांगला देऊन जाणार आहे. त्यामुळे जे कोणी शेतकरी बांधव फुल शेती करून जास्तीत जास्त कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त नफा कमवू शकतात, मिळू शकतात, त्यांनी विकास नर्सरीला एक वेळ अवश्य भेटा. आणि विकासासाठी रोपांचे वैशिष्ट्य शेतकरी बांधव पाहू शकता की आपल्या विकासासाठी रोपांची क्वालिटी असेल, ग्रीनरी असेल, मुळे असेल, या उत्तम दर्जाची क्वालिटी असतात आणि निरोगी असतात. आणि ह्याचा फायदा शेतकरी असा होतो की शेतकऱ्याला जेव्हा रानात रोप जातं तेव्हा त्याला जास्त खर्च करावा लागत नाही. कारण कसं समजा रोप एखादा कमजोर असेल तर शेतकरी बांधवाचे तुटाळीचं प्रमाण जे आपण म्हणतो की तुटाळी होतं ते होत असतं. पण विकास नर्सरी असं वैशिष्ट्य की तुम्ही इथलं रोप नेऊन लावलं की तुटाळीचा तुम्हाला विषय येणार नाही, तो खर्च तुमचा वाचणार आहे. औषध पाण्याचा खर्च म्हणतो की सुरुवातीलाच रोप स्ट्रॉंग तयार झाला असतं, म्हणजे आपण सुरुवातीला म्हणतो की जे एखादं बाळ असते सुरुवातीला चांगलं तयार झालं तर त्याला पुढं चांगल्या पद्धतीने तब्येत राहते. त्याच पद्धतीने रोपांचे देखील तसंच आहे. सुरुवातीला रोप आमच्याकडे चांगल्या प्रकारे तयार झाल्यामुळे तुमचा रोग येणारे रोग जे आहेत शेतकऱ्याला जाणार ते रोग कमी येतात आणि त्यामुळे शेतकऱ्याला जे औषध पाण्याचा खर्च येतो तो कमी येतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो नक्कीच तुम्ही एक वेळ अवश्य विकास हायटेक नर्सरी तुंग, विकास हायटेक नर्सरी आळेफाटा इथं अवश्य भेट द्या आणि रोपांची खरेदी करू शकता आणि तुम्ही आमच्या खाली दिलेल्या नंबरला कॉल करून या ठिकाणी ऑनलाईन देखील बुकिंग करू शकता. धन्यवाद.